बुझी शम्मा भी जल सकती है, तूफान लहरों में कश्ती भी चल सकती है. अपनी जिंदगी से थककर यूं मायूस ना बैठ, तेरी जिंदगी कभी भी बदल सकती है. मित्रांनो, आज या ठिकाणी आपण सर्वजण वक्तृत्व कला आत्मसात करण्यासाठी आलेलो आहोत आणि ही वक्तृत्व कला आत्मसात करत असताना सगळ्यात पहिल्यांदा तुमचं मन, तुमची मानसिकता ही अत्यंत मजबूत असली पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आम्ही कराटेच्या क्लासला जायचो आणि त्या कराट्याच्या क्लासला गेल्यानंतर आमचे सर म्हणायचे, तुमचं मन जे आहे, तुमचं मन मजबूत पाहिजे. पहिल्यांदा मन तुमचं मजबूत करा, हृदय तुमचं मजबूत करा. मग आम्ही म्हणायचं, मन मजबूत करण्यासाठी आणि हृदय मजबूत करण्यासाठी काय करायचं, कोणती एक्सरसाइज करायची? तर आमचे ते सर सांगायचे की एक्सरसाइज करण्याची गरज नाही, तुमचं मन, मानसिकता मजबूत झाली पाहिजे, हृदय तुमचं मजबूत झालं पाहिजे. त्याच्यासाठी ते आम्हाला काही गोष्टी सांगायचे. म्हणले, समजा एखाद्या लात लागली तुम्हाला तर तुम्हाला काय वाटलं नाही पाहिजे. एखाद्याची लात तुमच्या थोबाडावर पडली, थोबाड तुमचं फुटलं तर तुम्हाला काय वाटलं नाही पाहिजे. एखाद्याची लात तुमच्या कंबाडामध्ये पडली तर त्याचं तुम्हाला काही वाटलं नाही पाहिजे, तर तुम्ही कराटेच्या याच्यामध्ये सक्सेस होऊ शकता. नाही तर तुम्ही खुन्नस ठेवली, आता तुम्हाला एक बुक्की मारली, तू बाहेर रे आणि मग तुझा कार्यक्रमच करतो. तर पहिल्यांदा आपण विचार केला पाहिजे. म्हणजे एक मारली ना तू, मी तुला दोन मारतो, असा विचार तुमच्या मनात आला पाहिजे. ते सर खूप आम्हाला फिलॉसॉफी सांगायची. त्याच्यानंतर राजकारणात तुम्हाला जायचं असेल शिवाजीराव, तर हृदय मजबूत केलं पाहिजे. हृदय मजबूत करणं म्हणजे काय, मन मजबूत करणे म्हणजे काय? तुम्हाला एखाद्या अडाणी माणसानी, येड्यानी दोन चार आईमाईवरती शिव्या हसाडल्या तर तुम्हाला त्याचं काय वाटलं? राजकारण ज्याला करायचं आहे, राजकारणामध्ये ज्याला यश मिळवायचं आहे, त्याने पहिली पायरी ही समजून घेतली पाहिजे आणि त्याचं हृदय आणि मन हे स्ट्रॉंग त्यांनी केलं पाहिजे. कोणी त्याला आईवरती शिवी दिली, कोणी बापावरती शिवी दिली, कोणी त्याला त्याच्यावरती शिवी दिली, तर त्याला तिथं काय वाटलं नाही पाहिजे, त्याला ते सहन झालं पाहिजे. जर एखाद्याने त्याला शिवी दिली आणि हा म्हणला आता त्याचा मर्डरच करतो, त्याचा कार्यक्रमच करतो, तो काय राजकारण करू शकत. त्याने आपल्या मस्तपैकी कुठंतरी दोन चार म्हशी घ्याव्या आणि आपलं तिकडं म्हशी भादरायचं काम करावं. म्हणजे राजकारणामध्ये सुद्धा तुम्हाला हृदय आणि मन मजबूत पाहिजे. भाषण जर तुम्हाला मित्रांनो करायचं असेल, my dear friend, तुमचं मन आणि हृदय पण मजबूत करावं लागतं. काय असतं, आपण एखाद्या कार्यक्रमाला गेलो, दोन चार विचित्र लोक असतातच. आपलं इकडं भाषण चालू झालं, ते मोबाईल काढणार, मोबाईल वाजणार, आपण डिस्टर्ब होतो. नाही तर आपण भाषण करत असताना एखादा पुढारी येणार, त्याला वाजीत गाजीत आणणार, म्हणजे डिस्टर्ब होऊन जातं. तर हे आपल्याला त्यावेळेस राग नाही आला पाहिजे. आपण त्याला छान पद्धतीने प्रेमाने समजून सांगितलं, बाबा असं आहे, बाबा तसं आहे, दादा असं आहे, अरे मामा तसं आहे. नाही ऐकलं तर मग पुढची गोष्ट आहे, पण पहिल्यांदा त्याला दादा मामा म्हणावं लागतं.
म्हणजे राजकारणामध्ये तुम्हाला यश मिळवायचं असेल, यश मिळवण्याचं असेल म्हणजे राजकारणात उतरायचं असेल, हृदय मन तुमचं मजबूत पाहिजे. कराटेच्या क्लासला हृदय मन तुमचं मजबूत पाहिजे. तसं भाषणामध्ये सुद्धा हृदय मन सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मजबूत करा. म्हणजे तुम्ही भाषण करायला गेले तर चुकलेत, शब्द तुमचा अडखळलाय आणि खाली कोणीतरी म्हणलंय अरे ये तुला येत नाही तर काय आला गेला रे तिकडं, तर ते तुम्हाला काय करता आलं पाहिजे. काय काय असतात एखादा शब्द, यार काय तुम्हाला काही नॉलेज आहे का नाही, काय असं कुठे बोलत असतात का? तर हे काळजाला वाक्य लागतात, तर ते वाक्य तुमच्या काळजाला लागली नाही पाहिजे. त्यामुळे भाषण शिकत असताना मी एवढं तुम्हाला सल्ला देईल, तुमचं मन आणि हृदय मजबूत करा. चुका होतातच हो, या जगात चुकत नाही कोणाच, या जगात चुकणारा माणूसच आहे. देव कुठं चुकत असतो का? जर माणूस जर चुकला नसता तर मग त्याला देवाची उपाधी लागली नसती. आयुष्यात तुम्हाला सांगतो, माणसं येतात, जीव लावतात, नंतर माणसं सोडून जातात. असं एक पण जगात माणूस नाही. मग ते कुठं मनाला लावून धरायचं का? आयुष्यात 5-50 लाखाला टोपली लागून जाते, मग ते आयुष्यात ते आपण धरायचं का? तसं आयुष्य जगत असताना सुद्धा सगळ्यात पहिली पायरी ती म्हणजे मन आणि हृदय तुमचं मजबूत पाहिजे. दिवसभरामध्ये कोणी येईन तुम्हाला सांगतो, कोणी तुम्हाला काही बोलल आणि कचाक तुमचं हृदय तोडून जाईल. माणसं हृदय जिंकण्याच्या भानगडीत पडत नाही, ते येणार कुठं ना काही येणार. 6,500ची वस्तू तुम्हाला सांगतो, ते 6,000ला मागणार. काय मागणार? 6,500ची वस्तू. आता तुम्ही प्रामाणिक असल्यामुळं 7 नाही सांगितले, 8 नाही सांगितले, तुम्ही 6.5 सांगितले, पण ती 6.5ची वस्तू ते 6ला मागणार आणि परत आपल्याला म्हणणार काय राव तुम्हाला माणुसकीच नाही, हल्ले का त्यांनी, इकडे थोबडे आणले, इकडे थोबडे. पण त्याला त्यावेळेस आपल्याला राग नाही आला पाहिजे. काय नाही आला पाहिजे? राग आला नाही पाहिजे. सगळ्यात महत्वाचा विषय. आयुष्यात मन तुटतं, आपण एखाद्याला पैसे दिले देतच नाही तुम्हाला सांगतो, तर तिथं आपल्याला सुद्धा राग नाही आता. आज दे नाही तर उद्या दे, नाही तर परवा दे, नाही तर बुडून दे. असं जर आपण आपल्या आयुष्यामध्ये मन आणि मजबूत हृदय केलं तर तुम्हाला जगामध्ये फार मोठं यश मिळू शकतं. आता बल्लाळ सरांना विधानसभा लढवायची आणि एखाद्या कार्यक्रम म्हाताऱ्यांनी धोतार फासलं 2-4 शिव्या दिली, तू राहतो नाशिकला चाललाय राजकारण करायला, तर ते ऐकून घ्या. त्यामुळे आजच्या लेसनमध्ये तुम्हाला मित्रांनो एवढंच सांगतो की मन आणि हृदय तुमचं मजबूत करा. क्षणाक्षणाला पावला पावलावरती लोक तुमचं मन आणि हृदय तुडवायला निघालेले आहेत, तोडायला निघालेले आहेत. त्यामुळं आयुष्यामध्ये ते जे लोक तसं करतात तसं आपल्याला करून चालणार नाही. प्रेमाचा बहाणा करतात, आणखी काही गोष्टी करतात, पण आपल्यावरती वेळ आल्यानंतर जगात कुणीच नसतं, आपल्याला मरण यातना सहन करावं लागतात. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये एक सांगतो तुम्हाला, एक मित्र म्हणून तुम्हाला सांगतो, आयुष्यात उभं राहणं गरजेचं आहे.
लढेंगे तो जिएंगे, ना लढेंगे तो मरेंगे. आणि आयुष्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आयुष्यात काहीतरी कमवल्याशिवाय माणसाने मागं फिरायचं नाही. तुमचं नाव बोर्डाला लागलंच पाहिजे. आयुष्यात तुम्ही काही करा, किती करा, जोपर्यंत तुम्हाला भाषण येत नाही आजच्या समाजात तुम्ही टिकूच शकत नाही. तुम्हाला व्यक्त होता आलंच पाहिजे, तुम्हाला लोकांच्या समोर जाताच आलं पाहिजे. आपल्याकडे हजार हजार 2000 कोटीची लोक येतात भाषण शिकायला. आईला त्याला भाषणाची सुरुवातही माहिती नाही, भाषणाचं मत हे काय माहितीच नाही त्याला. मी तर असा माणूस एक पाहिला, 2000 कोटीचा मालक, भारतीय जनता पार्टीचा 35 वर्षापासून कार्यकर्ता, नरेंद्र मोदी साहेबांबद्दल 2 मिनिटं पण बोलला नाही, लगेच त्याची लाईट गेली. मग मी 15 मिनिटं बोलून दाखवलं, म्हणलं साहेब तुम्हाला तर लय माहिती आहे नरेंद्र मोदी साहेबांची. अरे म्हणलं आमचं ते कामच आहे. म्हणजे 2000 कोटीचा मालक पण भाषणामध्ये झिरो, जो भाषणामध्ये हिरो तो देशाचा पंत. आणि म्हणून आजच्या युगामध्ये जर तुम्हाला हिरो व्हायचं असेल, आजच्या युगामध्ये तुम्हाला तुमचा ब्रँड जर बनवायचा असेल, आणि आजच्या युगामध्ये तुमचं जर खरं सांगतो तुम्हाला कुणी असेल तुमचं जवळचं मित्र, तर ते म्हणजे तुमचं भाषण आहे, ते तुमचं वक्तृत्व आहे. अत्यंत अडचणीच्या काळामध्ये ही वक्तृत्व कला तुम्हाला तारल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द तुम्हाला देतो, हा विश्वास देतो. मुश्किलें दिल के इरादों का आजमाती है, सपनों के पर्दे निगाहों से हटाती है, हौसला मत हार मुसाफिर, अरे गिरकर ठोकर इंसान को चलना सिखाती है, गिरकर ठोकर इंसान को चलना सिखाती है. कभी गर्मी कभी सर्दी ये तो कुदरत के नजारे है, अरे प्यास तो उन्हें भी लगती है जो नदियों के किनारे है, प्यास तो उन्हें भी लगती है जो नदियों के किनारे. अरे कुणी न वाट दाविते दिशात जाळ पेटले, शिर्या बळ फाटले तरी न घाबरायचे, तुला पुढेच जायचे, तुला पुढेच जायचे, तमात काजळी होऊन राहायचे, तुला आयुष्यात पुढेच जायचे. आणि म्हणून असफलता एक चुनौती है, क्या कमी रह गई देखो सुधार करो, जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्षों का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ के बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की जीवन में कभी हार नहीं होती. भैया कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी, नाव तुम्ही ऐकलं असेल, नाम तो आपने सुना होगा. अरे संसदेमध्ये 2 सदस्य होते, त्यांचे 2 खासदार होते, भाषण करण्यासाठी उभे राहिले. ते काँग्रेसवाले तुम्हाला सांगतो 15-20 मिनिटं नुसतं हसतच होते, हसतच होते. अटल बिहारी वाजपेयींचा अपमान केला, त्यांची खिल्ली उडवली, त्यांना बोलू देत नव्हते. पण जसं तुम्हाला सांगतो 15-20 मिनिटं निघून गेले, अटल बिहारी वाजपेयी भाषण करायला उभे राहिले. भाषण करत असताना दोनच त्यांचे खासदार, टाळी वाजवायला कुणी नाही. आणि त्यावेळेस त्यांनी एक विचार भारतीय जनता पार्टीमध्ये पेरण्याचं काम केलं. अरे कितनी ही काली रात हो, कितना ही काला घना अंधेरा हो, एक दिन कमल खिलेगा और मुझे वो 300 का जादुई आंकड़ा पार होते हुए दिखाई दे रहा है. आणि 2019 मध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये 303 भारतीय जनता पार्टीचे सदस्य निवडून आले आणि या देशामध्ये इतिहास झाला. कारण इतिहासाचं कारण श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयींनी संसदेमध्ये जे विचार पेरला आणि म्हणून विचार पेरा की शिवाजी बल्लाळ हा सामान्य माणूस नाही. अरे आपण फाटकी माणसं आहे, परंतु छत्रपती शिवरायांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर आहे. दत्ताजी सामंतचा आपल्या डोळ्यासमोर इतिहास आहे. अरे बचेंगे तो और भी लढेंगे असं म्हणणारे त्या दत्ताजी सामंतचा इतिहास आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्याला सर्वांना येणाऱ्या पुढच्या कालखंडामध्ये संघर्ष करायचा आहे. कोण इथं कुणाचा आहे? अरे कोण नाही कुणाचं इथं, कोण कुणाचं इथे, कोणी कोणाचं नाही. तुम्हाला सांगतो, वेळ आणि प्रसंग आला तर सगळे आपल्याला सोडून जातात. आपल्या डोळ्यामध्ये उरतं ते फक्त पाणी, आणि ते पाणी आपल्याला आपल्याशिवाय दुसरं कुणी पुसायला येत नाही. या जीवनामध्ये ही परिस्थिती आहे, ज्यावेळेस आपल्यावरती वेळ येते, आपल्यावरती संकट उभं राहतं, त्यावेळेस डोळ्यातून निघणारं पाणी पुसण्यासाठी कुणी नसतं. त्यावेळेस आपल्यालाच आपल्या हातानं आपल्या डोळ्यातील पाणी पुसावं लागतं. इथं आपलंच तुम्हाला सांगतो उभं राहावं लागतं. आपणच इथं उभं राहून आपणच ही लढाई जिंकावी लागते. कुणी नाही येणार तुमच्या खांद्यावरती हात ठेवणार आणि तुम्हाला म्हणणार नाही की उठ बाबा उठ. अरे मोडून पडला संसार, मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवा सर फक्त लढ म्हणा असं म्हणणार आता तो सर पण येणार नाही, जवळचा कुणी येणार नाही. ही मतलबी दुनिया आहे, स्वार्थी दुनिया आहे, पण तरी खचायचं नाही, रडायचं नाही, धीर खचायचा नाही आणि आयुष्यामध्ये पुढे जायचं. जर ही वक्तृत्व कला तुम्ही आत्मसात केली तर लोक तुमच्या पुढे नतमस्तक होतील. तुम्हाला कुणाच्या पुढे लाचार व्हायची गरज नाही. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेत असताना एवढं सांगेल, आपल्या सर्वांची रजा घेत असताना एवढं सांगेल, माझी तेरे कश्ती के तलबगार बहुत है, कुछ इस तरफ तो कुछ उस पार बहुत है. जिस शहर में खुली है तूने शीशे की दुकान, उस शहर में पत्थर के खरीदार बहुत है. लेकिन अपनी उम्मीद से थक कर तू यूं मायूस ना बैठ. जीवन में अगर क्या बचकर रखना चाहिए, जिंदगी में चाहे सब कुछ खो जाओ, लेकिन जिंदगी में एक चीज मत खोना. घर बार खो देना, प्रॉपर्टी खो देना, रिश्तेदार खो देना, जिंदगी में एक चीज हमेशा नहीं खोना और है एक उम्मीद. ये एक उम्मीद के ऊपर ये दुनिया का कायम है. हमेशा अपने मन में सकारात्मक सोच को रखो, सकारात्मक दृष्टिकोन को रखो. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.